तर धुळ्यामध्ये सुद्धा महापालिकेमध्ये कोरोनानं शिरकाव केलेला आहे. धुळ्याचे महापौर Chandrakant Sonar यांना देखील कोरोनाची लागण झालेली आहे. धुळ्यामध्ये सुद्धा कोरोनाबाधितांच्या संख्येत वाढ होताना दिसतीये. तर Chandrakant Sonar यांना उपचारासाठी मुंबईला रवाना करण्यात आलेला आहे. महापौर सोनार यांना गेल्या 2 दिवसांपासून कोरोनाची लक्षणं जाणवत होती. दरम्यान शहराचे महापौर कोरोनाबाधित झाल्यानं सर्वत्र खळबळ उडालेली असून अधिकाऱ्यांचे धाबे सुद्धा दणाणलेले आहेत आणि खबरदारी म्हणून महापालिका 2 दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान महापौरांच्या संपर्कात आलेल्या अधिकारी, लोकप्रतिनिधी तसंच कर्मचाऱ्यांना सुद्धा क्वारंटाईन होण्यास सांगण्यात आलंय. तर आमचे प्रतिनिधी धुळ्याहून दीपक बोरसे आपल्यासोबत आहेत. दीपक, सध्या महापौरांची प्रकृती कशी आहे, काय परिस्थिती आहे Dhule शहरामध्ये सुद्धा?
म्हणाले एकूणच आपण जर पाहिलं तर Dhule जिल्ह्यात कोरोनाचा एकदम मोठ्या प्रमाणात आकडे वाढत आहेत, कारण की Dhule जिल्ह्यामध्ये आता कोरोनाने 5000 टप्पा ओलांडलाय. 5600 पेक्षा जास्त असे कोरोनाचे रुग्ण आढळून आलेत आणि धक्कादायक म्हणजे आता कोरोनाने थेट Dhule शहरातली जी महानगरपालिका त्यात शिरकाव केलाय. Dhule महापालिकेचे जे महापौर आहेत Chandrakant Sonar यांना कोरोनाची लागण झाल्याचं आता समोर आलंय. Chandrakant Sonar यांना गेल्या 2 दिवसांपासून कोरोनाची लक्षणं जी होती ती जाणवत होती आणि खबरदारी म्हणून सद्यस्थितीत ते मुंबईला रवाना, मुंबई या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती जरी स्थिर असली तरी खबरदारी म्हणून त्या ठिकाणी मुंबईत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चिंता करण्यासारखी गोष्ट जरी नसली मात्र Dhule शहराचे प्रथम नागरिक त्यांनाच आता कोरोनाची लागण झाल्यामुळे सगळीकडे खळबळ उडाली, कारण की Chandrakant Sonar गेल्या 2 दिवसापूर्वी स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्तानं सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्या निमित्तानं अनेक अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, कर्मचारी असतील यांच्या संपर्कात ते आले होते. त्यामुळे एक वेगळीच खळबळ उडाली, कारण की अधिकाऱ्यांचे देखील धाबे दणाणले आहेत, कारण की सगळ्यात मोठी संस्था आहे महानगरपालिका आणि दररोज गेल्या 3 महिन्यांपासून corona आणि लॉकडाऊनच्या काळात देखील महापौर सक्रिय होते आणि आता पुन्हा एकदा कोरोनानेच त्यांना त्यांची लागण झाली असल्यामुळे त्यांच्या संपर्कात अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांचे देखील आता धाबे दणाणले आहेत. त्यामुळे एकूणच Dhule शहरामध्ये आता कोरोनाचे जे आकडे आहेत.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे सगळ्यांनाच क्वारंटाईन होण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. दीपक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर बातमी पाहणार आहोत बीडमधली आहे. बीडमधल्या गेवराई इथल्या अधिकाऱ्याची मुजोरी समोर आलेली आहे. तर गेवराईमध्ये कृषी अधिकाऱ्याचीही मुजोरी समोर आलेली असून कृषी अधिकारी संजय कुमार ढाकणे यांनी 3 कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. मी एका ग्लासमध्ये दारू आणि दुसऱ्या ग्लासमध्ये रक्त पीत असतो. मी कुणालाही घाबरत नाही आणि कोणत्याही लोकप्रतिनिधीकडे जा, मला काही फरक पडत नाही, असे हे अधिकारी या ऑडिओ क्लिपमध्ये म्हणतायत.
तर या धमकीला घाबरून कृषी कर्मचाऱ्यांनी कृषी मंत्री दादा भुसे यांचे दरवाजे ठोठावलेत. कर्मचाऱ्यांनी भुसे यांच्याकडे तक्रारही केली आहे. अधिकाऱ्यांना दिलेल्या धमकीचा ऑडिओ क्लिप समोर आल्यानंतर यापूर्वी देखील या अधिकाऱ्यांना अशीच मुजोरी केलेली होती. दरम्यान जोपर्यंत कृषी अधिकारी ढाकणे यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाचा इशारा गेवराई तालुका कृषी सहाय्यक संघटनेनं दिलाय.
त्यांनी लगेचच मला व माझ्या सहकाऱ्यांना कुटुंबासहित जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्या अशा धमकीने मी फार गोंधळून गेले व मला काय बोलावे हे सुचेनासे झाले. त्यांच्या अशा परिस्थितीमुळे मी त्यांच्या प्रत्येक होला हो मिळत गेलो व त्यांच्या आरोपाला मी प्रतिवाद करू शकलो नाही.
ढाकणे साहेब यांनी मला मानसिक ताण देऊन आपण जर माझे ऐकले नाही तर मी आपल्या व आपल्या कुटुंबियास बरबाद करेल. यामुळे मी व माझे कुटुंब प्रचंड मानसिक दबावाखाली असून मला पोलीस संरक्षणाची गरज आहे.
तर याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव बीडहून आपल्यासोबत आहेत. सुरेश, आपण पाहतोय या कृषी अधिकाऱ्याची दादागिरी समोर आलेली आहे. कृषी कर्मचाऱ्यांना आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. दादा भुसेंकडे तक्रार केल्यानंतर त्यांच्याकडनं काही कारवाई करण्यात आली आहे का?
धक्कादायक हा प्रकार आहे आणि यामध्ये जे कुटुंब आहेत जवळपास 15 ते 16 कर्मचारी तालुका कृषी अधिकारी अंतर्गत कृषी सहाय्यक हे काम करत असतात आणि काम करत असताना काम होत नाही एवढंच नाही तर ज्यावेळेस त्यांची मीटिंग ट्रेनिंग असेल त्यावेळेस सुद्धा अशा पद्धतीची अर्वाच्य भाषा या संबंधित अधिकाऱ्याकडून केली जात होती आणि या संदर्भामध्ये त्यांनी कृषी मंत्र्यांकडे धाव घेतलेली, त्याचबरोबर कृषी आयुक्तांना सुद्धा हे पत्र पाठवलेले. आता त्यानंतर या अधिकाऱ्याची चौकशी सुद्धा लागलेली आहे. विशेष म्हणजे या अधिकाऱ्याने अगोदर बुलढाणा तालुक्यातील खामगाव या ठिकाणी काम केलेलं होतं, ती सुद्धा कारकीर्द वादग्रस्त होती. मग अशा पद्धतीने जर एखादा अधिकारी खालच्या कर्मचाऱ्यांना जर दहशतीखाली ठेवत असेल तर या बाबतीमध्ये आता कृषी मंत्र्यांनी जी चौकशी समिती आणि त्या संदर्भात जे हे दिलेले आहेत त्या बाबतीमध्ये आता काय होतं हे पाहणं महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे.
नक्कीच सुरेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. यावर आपण नजर ठेवून राहणार आहोत. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे.